करमाळा तालुक्यातील सालचेलकडून चारचाकी गाडीने भाविक शिर्डी येथे दर्शनासाठी निघाले होते. कंटेनर उल्हासनगरमधील खेमानी येथील महापालिका शाळा क्रमांक 18 आणि 24च्या इमारतीच्या बांधणीला 7 वर्षानंतर मुहूर्त लागला असला तरी काम संथ गतीने सुरू असल्याने स्थानिक नागरिक आणि समाजसेवक प्रवीण माळवे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. उल्हासनगरमधील खेमानी येथील महापालिका शाळा क्रमांक 18 आणि 24च्या इमारतीच्या बांधणीला 7 वर्षानंतर मुहूर्त लागला आहे. मात्र पुनर्बांधणीचं काम संथ गतीने सुरू असल्याने शाळा इमारत कधी उभी राहणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांसह समाजसेवक प्रवीण माळवे यांनी विचारलाय. उल्हासनगर पालिकेने शाळा पुनर्बांधणीच्या नावाखाली खेमानी येथील शाळा क्रमांक 18 आणि 24ची इमारत 7 वर्षापूर्वी जमीनदोस्त केली. तेव्हापासून इमारतीच्या पुनर्बांधणीला मुहूर्त लागला नाही. शाळेतील हजारो मुले एका खाजगी शाळेच्या छताखाली शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. स्थानिक मुलांना ही शाळा लांब पडत असल्याने असंख्य विद्यार्थ्यांनी शाळेला सोडचिठ्ठी दिली आहे, तर काही मुलांनी इतर शाळेत प्रवेश घेतलाय. त्यामुळे शाळेतील पटसंख्या अर्धी झाली आहे, असा आरोप प्रवीण माळवे यांनी केलाय.
आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती शाळा म्हणजे उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मराठी शाळा क्रमांक 24 व लीला शाह हिंदी शाळा क्रमांक 18 या शाळा गेल्या 7 वर्षापासून मोडकळीस अवस्थेत होत्या. आम्ही सतत ऊन वारा पावसात आंदोलने करून या शाळेसाठी निधी मंजूर करून घेतला आहे. तरी सुद्धा 23 नोव्हेंबर 2023 रोजी या शाळेचा पुनर्बांधणी सोहळा आयोजित केला होता. स्वतः श्रीकांत शिंदे साहेब यांनी इथं ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केले असले तरी आज तुम्ही परिस्थिती पाहता, ही शाळा 10-10 15-15 दिवस फक्त कामाच्या नावाखाली बंद अवस्थेत आहे. फक्त जागोजागी खड्डे करून ठेवले आणि 2-3 कॉलम केले. मग आम्हाला प्रश्न पडतो, ही शाळा उभी राहील केव्हा? कारण येणारा काळ हा पावसाचा आहे. जर पावसामध्ये शाळेचे काम रखडले तर पुन्हा इथे जे गोरगरीब वंचित घटकातील विद्यार्थी आहे ते शिक्षणापासून वंचित राहतील. एकतर सरकारचा जो नवा GR आला RT अंतर्गत, का जे विद्यार्थी आहेत त्यांच्या जर 1 किलोमीटर परिसरामध्ये सरकारी शाळा असेल तर त्यांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश नाकारला जाणार आहे. मग तुम्हीच सांगा, ही शाळा जर उभी राहिली नाही तर विद्यार्थी जातील कुठे? तरी आमची संपूर्ण प्रशासन, महानगरपालिका आयुक्त, शिक्षण मंडळ यांना अशी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर हे शाळेचं काम युद्ध पातळीवर करण्यात यावे आणि शाळेची पुनर्बांधणी आणि नवी इमारत उभी करावी ही आमची विनंती.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.